रोटरी समाजसेवा केंद्राच्या वतीनं एकोणीसशे पंच्याहत्तर साली Kolhapur आत शाहू ब्लड बँकेची स्थापना झाली. या ब्लड बँकेनं आजवर हजारो रुग्णांची रक्ताची गरज पूर्ण केली. मात्र सध्या देशभरात रक्ताचा मोठा तुटवडा आहे. एकूण लोकसंख्येच्या केवळ शून्य पूर्णांक सहा टक्के लोक रक्तदान करतात. रक्ताची गरज भागण्यासाठी किमान एक टक्के लोकांनी रक्तदान केलं पाहिजे, त्यासाठी जनजागृतीची गरज आहे, असं मत दैनिक pudhariचे मुख्य संपादक प्रतापसिंह जाधव यांनी व्यक्त केलं. राजर्षी शाहू ब्लड बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पणानिमित्त कार्यक्रमात ते बोलत होते.
रोटरी क्लब ऑफ Kolhapur पुरस्कृत रोटरी समाजसेवा केंद्र आणि शेतकरी सहकारी संघाच्या प्रयत्नातून एकोणीसशे पंच्याहत्तर साली Kolhapur आत राजर्षी शाहू ब्लड बँकेची स्थापना झाली. या ब्लड बँकेनं आजवर लाखो रुग्णांच्या रक्ताची गरज पूर्ण केली आहे. आज या ब्लड बँकेचं सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण होत आहे. त्यानिमित्त रक्तदानासाठी मदत करणाऱ्या संस्था, संघटना, व्यक्ती तसंच ब्लड बँकेला आधुनिक उपकरणं देणाऱ्या व्यक्तींच्या सत्काराचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला pudhariचे मुख्य संपादक प्रतापसिंह जाधव, Kolhapur मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर किरण दोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. शाहू ब्लड बँकेच्या गेल्या पन्नास वर्षाच्या कार्याचा आढावा रोटरी समाजसेवा केंद्राचे अध्यक्ष महेंद्र परमार यांनी घेतला. H I V, hepatitis B आणि सी रुग्णांचं रक्त संकलित झाल्यानंतर त्याचा विंडो पिरियड पंचवीस दिवसांऐवजी चार दिवसात होणाऱ्या अत्याधुनिक नॅट मशीनचं लोकार्पण प्रतापसिंह जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच रक्तदान शिबिरं घेणाऱ्या संस्था, संघटना, रक्तदाते आणि ब्लड बँकेला उपकरणं मदत स्वरूपात देणाऱ्या व्यक्तींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राजर्षी शाहू ब्लड बँकेत एच आय व्ही कावीळग्रस्त रुग्णांनी रक्तदान केलं असेल तर तीन दिवसात त्याचं निदान होणारं नॅट मशीन पश्चिम महाराष्ट्रात फक्त शाहू ब्लड बँकेत उपलब्ध झालंय, असं डॉक्टर किरण दोशी यांनी सांगितलं. रोटरी समाजसेवा केंद्र, शेतकरी संघ आणि रेड क्रॉस सोसायटीनं ही ब्लड बँक सुरू केली आहे. त्यामुळे रोटरी समाजसेवा केंद्रानं खऱ्या अर्थानं आरोग्य मंदिर उभारल्याचे उद्गार प्रतापसिंह जाधव यांनी काढले. रक्त हा महत्त्वाचा घटक आहे. शरीराच्या प्रत्येक अवयवाला रक्ताची गरज असते. मात्र सध्या देशात रक्ताचा तुटवडा मोठ्या प्रमाणावर जाणवतो. भारतात सध्या मागणीपेक्षा चारशे पट रक्ताचा तुटवडा आहे. ही तूट भरून काढण्यासाठी किमान एक टक्के लोकांनी रक्तदान करणं गरजेचं आहे. त्यासाठी जनजागृतीची गरज असल्याचं मत जाधव यांनी व्यक्त केलं. यावेळी राजू परीख, राजेंद्र देशिंगे, अविनाश रास्ते, डॉक्टर अक्षता पवार, संजीव चिपळूणकर यांच्यासह रोटरीचे सदस्य उपस्थित होते.